रेल्वे स्थानकावर सुरक्षा यंत्रणांकडून दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मॉक ड्रिल आयोजित करण्यात आला. या सरावात पोलीस, अग्निशमक दल, बॉम्ब शोधक व नाशक पथक तसेच मूर्तिजापूर शहर पो ग्रामीण police station, Mana police station, Borgaon police station, एटीपीची team, railway सुरक्षा बल पोलीस यांनी सहभाग घेतला. या मॉक ड्रिलमध्ये असे सुंदर दृश्य निर्माण करण्यात आले की काही संशयित दहशतवादी रेल्वे स्थानकावर घुसले आणि त्यांनी काही लोकांना ओलीस ठेवले. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि सुरक्षा दलांनी तात्काळ कारवाई सुरू केली. संपूर्ण परिसर सील करण्यात आला आणि विशेष कमांडो पथकानं दहशतवाद्यांकडून दोन लोकांची सुटका करून या मिशनमध्ये एक दहशतवादी ठार तर दुसरा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांच्या ताब्यात देण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आले होते. सरावाचा मुख्य उद्देश म्हणजे सुरक्षा दलांची तयारी तपासणी व आपत्कालीन परिस्थितीत वेगवान प्रतिसाद सुनिश्चित करणे हा होता. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की हा मॉकड्रिल पूर्णतः यशस्वी झालाय. उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांनी घटनास्थळावर उपस्थित होते. सदर मिशनमध्ये पंधरा पोलीस अधिकारी, शहाऐंशी कर्मचारी यांनी सहभाग घेतला होता. स्थानिक नागरिकांना विनंती करण्यात आली आहे की त्यांनी कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवावे, जेणेकरून शहराची सुरक्षा अधिक मजबूत करता येईल. दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी आयोजित मॉकड्रिलमध्ये Q R T, R C B, A T B उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, ठाणेदार अजित जाधव, ठाणेदार बोरगाव मंजू अनिल गोपाळ, रेल्वे सुरक्षा पोलीस निरीक्षक सुनील कुमार सिंग, ग्रामीण ठाणेदार श्रीधर गुट्टे, माना ठाणेदार सूरज सुरजसे, उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, उपनिरीक्षक आशिष शिंदे, उपनिरीक्षक राठोड व इतर पोलीस कर्मचारी या ठिकाणी बंदोबस्ताकरता उपस्थित होते. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.